तर मित्रांनो, आपण गेलतो किराणा आणायला, दुकानचं सामान किराणा आठवड्याचं. तर आलो आहे आपण किराणा घेऊन घरी. श्रावू, हो का श्रावू आणि सौम्या रस्त्याला उभा राहिल्यात, पप्पा काय घेऊन आल्यात म्हणून. चला घरात.
दारात आहेत, दारात.
हे धर का, किराणा आणलाय आज. पिशवी लय जड होती बाबा.
दिसतंय दिसत.
तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि आपण आलेलो आहोत किराणा घेऊन दुकानावरून. गेलतो किराणा आणायला. हो, हात कसा झाला मित्रांनो बघा, लाल झरत नुसतं पिशवी धरून धरून. तर तुम्हाला दाखवतो बघा किराणा काय काय आणलाय. ते पहिल्यांदा काय पोरींना वडापाव आणलाय खायला जरा. परत हे आणली अगरबत्ती. आज आमुष आहे ना, शुक्रवार आमुष आहे, मग नारळ फोडाय आणलाय देवाला. हे आणलाय निरमा, फॅनाचा निरमा आहे बघा. हे हळद, हे आहे घरकुल. हे दाखव का तू काय काय आहे त्याच्यात ते.
चिकन आणलं का?
हां, ते चिकन आणलंय. गुळ, हे काय धना पावडर, काय हे आहे आंबारी कांदा लसूण, हे परिवार चहापत्ती, हे काय आंबारी गोडा मसाला, हे आहे गार्लिक जिंजर पेस्ट म्हणजे अद्रक लसूण पेस्ट. हे काय तांदूळ, बिर्याणी बनवायची काय?
हा.
बरं ठीक आहे. हे तांदूळ, बिर्याणी तांदूळ. अजून काय आहे?
चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे का? बरं. अजून काय आहे? हे आहे मटन मसाला.
तुला चॉकलेट, तुला तुझ्यासाठी आणलं चॉकलेट. व्हील साबण आहे, अजून हे काय बिर्याणी मसाला आहे.
बिर्याणी मसाला. हे गहू आहेत आपल्याला चपात्या बनवायला.
गहू. श्रावला 2 टाइम चपाती लागते.
हां, हे आहेत शेंगदाणे. श्राव्या आमची चपात्या खाते, भाकरी तिला आवडत नाहीत म्हणून तिला गव्हाची चपाती बनवावं लागते.
ही मटकी डाळ, मुगाची डाळ.
हां.
ही मटकी भिजवायची.
बरं, मटकीची डाळ ती.
ही साबण लक्स.
हां, लक्स साबण.
लक्स साबण कुणाला आवडतं?
आणि तू साबण लावून काय होती? गोरी होती आहे का नाही?
पावडर.
पावडर लावून काय होती? मोठ्याने सांगायचं, काय होती तू? काय होती? गोरी होती आहे का नाही? साबण लावून, पावडर लावून, आंघोळ करून.
साखर.
साखर. झाला का किराणा? तर अशा पद्धतीने आपला किराणा आणलाय मित्रांनो. ए पोरींना वडापाव खा की.
हा, खाते आता.
हां श्रावू.
मला खव खव करताय, त्यामुळे विक्स गोळ्या आणलेल्या आहेत.
होय श्रावू, वडापाव खा बाबा. आवडतो ना तुला वडापाव?
तर बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
या बिर्याणी खायला सगळ्यांनी.
बिर्याणी बनवणार आहे?
हा.
बरं ठीक आहे. श्रावू.
Bye bye.
Biryani खायला म्हणा, उभं राहा.
बिर्याणी खायला या.